कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलाय. हे पहा, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहेत, अगदी बारीक चिरायच्या. आता हे जे लसूण आहेत हे या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आहे. त्यात आता मी दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकून घेतले. हे कांदे आता ह्या तेलामध्ये सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता हा कांदा दोन तीन मिनिटं छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय कांद्याची जी क्वांटिटी आहे ती आता जवळपास निम्म्यावर आली आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान गुलाबी असा झालेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, अगदीच करपवायचा नाही आहे. आता यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यासोबतच एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. एक ते दीड चमचा बॅडगी लाल तिखट टाकायचं, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता इथे आपण दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहे. जर तुम्हाला इथे काही मसाले वापरायचे असतील तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकतात किंवा मग गरम मसाला अगदी किंचितसा इथे वापरू शकतात, पण गरज पडत नाही. फक्त लाल तिखट आणि हळद एवढ्या याच्यात सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता हे जे तिखट आहे हे मी या कांद्यांसोबतच साधारण अर्धा मिनिटं परतून घेतलं. कांदा आणि तिखट छान परतून झाल्यानंतर याच्यात मी मसूर टाकून घेते. तर इथे हे एक कप मसूर आहेत जे मी रात्रभर भिजत ठेवले होते. जर समजा आपल्याला तेवढा वेळ नसेल किंवा आपण रात्री हे भिजत घालायचं विसरलो तर अगदी भाजी बनवताना एक दीड तास आधी भिजवले तरी चालतात. पण जर हे रात्रभर भिजवले तर हे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि समजा जर मसूर भिजवलेच नसतील तर मग ही भाजी कुकरमध्ये बनवायची, म्हणजे मसूर भिजवण्याची सुद्धा काहीच गरज पडत नाही, कुकरमध्ये सुद्धा भाजी छान शिजते. आता हे मसूर ह्या कांद्यासोबत अगदी चांगले परतून घेतले. हे पहा, आता साधारण मिनिटभर हे मसूर परतून घेतल्यानंतर मी याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतले. मीठ आपण आधी कांद्यांमध्ये सुद्धा टाकलं होतं तर त्या अंदाजाने टाकायचं, म्हणजे थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे छान परतून घेतलं. आता हे सगळं अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात पाणी टाकून घेऊ. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आपल्याला किती रस्सा भाजी किंवा सुकी अशी हवी आहे तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकू शकतो. इथे मी खूप जास्त पातळ बनवत नाही आहे, त्यामुळे इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, अर्धवट असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग ह्यात भाजीचं जे तेल असतं ते उडून जातं.
तर आता हे पहा, अर्धवट झाकण ठेवून मी ही भाजी चार ते पाच मिनिटं फक्त शिजवून घेतली. चार पाच मिनिटातच आपला जो मसूर आहे तो अगदी छान शिजतो, कारण हा मसूर आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मसूर शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. तर हे पहा, भाजीतलं पाणीसुद्धा आता बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि सोबतच आपला हा जो मसूर आहे हा अगदी छान असा शिजलेला आहे. तर इथे ही मसूरची भाजी तयार आहे.
इथे काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि एक दोन चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये दोन चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात एक चमचा खोबऱ्याचे काप आणि दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात एक चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजवून घेतले होते ते टाकायचे. तीन ते चार चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूची पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं शिजून घ्यायचंय. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली आळूची भाजी किंवा ज्याला आळूचं फतफदं म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता. एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलंय आणि त्यात दोन मोठे कांदे उभे चिरून टाकून घेतले. हे कांदे आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. कांदे छान भाजून झाले की त्यात पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे, तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर साधारण अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप मी इथे टाकून घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचंय.
तुम्ही बघू शकताय हे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा. त्यानंतर हे सगळं थंड झालं की मग एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. आता याच्यात मी टाकून घेतलंय अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला हवं तर तिखटाची क्वांटिटी वाढवू शकता. हे मिक्सरमधनं वाटून घेतलंय. आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलंय, त्यात जिरं टाकून घेतलंय. जिरं छान तडतडलं की मग आपण जे मिक्सरमधनं वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचंय. आता हे वाटण ह्या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचंय, जोपर्यंत हे वाटण अगदी छान परतलं जात नाही आणि याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकताय तिथे वाटण अगदी छान पद्धतीने परतून झालेलं आहे आणि त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचंय. तर इथे मी साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलंय, कारण ही भाजी मी पाच सहा लोकांसाठी बनवते. अशा पद्धतीने पाणी टाकून झालं की मग याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय आणि हे पाणी आपल्याला हाय फ्लेमवर उकळून घ्यायचंय. अगदी पूर्ण याला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत एका ताटात एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात थोडंसं जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. एक छोटा चमचा तेल टाकायचा आहे आणि हे सगळं एकजीव करून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं मळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय हे अगदी घट्ट असं मी मळून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला पाटवडी बनवून घ्यायची, तर त्यासाठी याचा एक गोळा घेतलाय, पीठ लावून त्याची जाडसर पोळी लाटून घेतली आहे. आपली चपाती असते त्यापेक्षा ही पोळी थोडीशी जाड ठेवायची आहे. आता आपण जसे शंकरपाळे कापतो त्या पद्धतीने हे कापून घ्यायचंय. फक्त हे जे काप आहेत ते थोडेसे मोठे ठेवायचे. हे पहा, अशा पद्धतीने ह्या पाटवड्यात करून झालेल्या आहेत. आता इकडे आपली आमटी सुद्धा उकळलेली आहे. आमटी उकळत असताना हाय फ्लेमवरतीच या पाटवड्या आपल्याला या आमटीमध्ये सोडायच्या आहेत आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला दहा मिनिटं ही भाजी उकळून घ्यायची आहे. साधारण दहा ते बारा मिनिटं उकळल्यानंतर तुम्ही बघू शकताय पाटवड्या अशा पद्धतीने थोड्याशा फुललेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची किंवा लो करायची आणि पुन्हा दोन तीन मिनिटं ही आमटी उकळू द्यायची आहे. तर ही पाटवडींची आमटी तयार आहे. मी गिलके स्वच्छ धुवून घेतले आणि अशा पद्धतीने त्याचे उभे काप करून घेतले. हे पहा, गिलक्यांचे काप इथे करून झालेले आहेत. आता हे पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यात दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय. यातच आपल्याला दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबत एक चमचा जिरं, एक दीड चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला. आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचंय.
त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की आपण जे गिलके चिरून घेतलेले होते ते या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर गिलके व्यवस्थित परतून झाले की त्यात आपण जो मसाला बनवून घेतला होता म्हणजे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचंय आणि ते सुद्धा या तेलामध्ये गिलक्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचंय. वाटण इथे छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय थोडंसं गरम पाणी किंवा नॉर्मल पाणी टाकलं तरीही चालेल आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं, पण घोसाळ्यांना म्हणजेच गिलक्यांना पाणी सुटतं त्यामुळे हे पाणी आपल्याला थोडं कमी क्वांटिटीत टाकायचंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि आपल्याला आता ही भाजी छान शिजू द्यायची आहे. एक झाकण ठेवायचं आणि एक साधारण पाच ते सात मिनिटं किंवा गिलके शिजतील इथपर्यंत आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. साठीची गिलक्यांची भाजी इथे तयार आहे. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि जिरं आणि कढीपत्ता या तेलात छान तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या मी इथे टाकून घेतल्या आहेत. साधारण पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, त्यासोबतच काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे टाकून घेतली आहे. हे मसाले तेलात परतून झाले की मग याच्यात वांगे बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. साधारण मी इथे चार ते पाच वांगे आणि दोन बटाटे अशा पद्धतीने चिरून घेतले होते. आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं हे असंच आपल्याला परतून घ्यायचंय. तीन चार मिनिटांनी याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि पुन्हा हे परतून घ्यायचंय. आता हे अगदी छान तेलात परतून झालं की मगच याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी याच्यात टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने आपण पाणी इथे टाकू शकतो. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय भाजी इथे आता छान शिजण्यात आलेली आहे. पूर्णपणे शिजलेली नाहीये पण थोडी शिजण्यात आली. आता ह्या स्टेजला आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा ही भाजी मी दोन ते तीन मिनिटं शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही वांगे बटाट्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण शेंगा शिजवून घेऊ. शेंगा शिजवण्यासाठी थोडंसं तेल घेतलंय, त्यात जिरं, हिंग आणि हळद टाकून घेतली आहे. आता याच्यात चिरून घेतलेल्या आणि थोडंसं साल काढून घेतलेल्या शेंगा स्वच्छ धुवून मी टाकून घेतल्या. हे छान एकजीव करायचंय आणि त्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचंय आणि ह्या शेंगा आपल्याला छान शिजवून घ्यायच्या आहेत. आता या शेंगा शिजतायत तोपर्यंत एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलंय.
याच्यात उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलाय. तर साधारण दोन मोठे कांदे उभे चिरून मी इथे टाकून घेतले. हे कांदे आता छान परतून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने कांदा छान भाजून झालाय. आता याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी खोबऱ्याचे काप मी इथे टाकून घेतले आणि हे सगळं छान परतून घेते. हे सगळं छान भाजून झालं की त्याच्यातच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, पाऊण चमचा गरम मसाला आणि थोडासा कढीपत्ता. अशा पद्धतीने हे सगळं मी एकजीव करून घेतलंय आणि हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलंय आणि ह्या तेलामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. आता या तेलामध्ये हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचंय. जोपर्यंत वाटण व्यवस्थित भाजलं जात नाही, त्याचा रंग बदलत नाही, तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. वाटण भाजत असताना त्यात आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचंय आणि त्यानंतर आपण ज्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या या वाटणात आपल्याला टाकून घ्यायच्या. आता याच्यात एक ते दीड ग्लास किंवा आपल्या आवडीप्रमाणे पाणी टाकून घ्यायचंय. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचंय आणि हे सगळं आपल्याला पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचंय किंवा ही भाजी थोडीशी घट्ट होईल इथपर्यंत उकळून घ्यायचंय. अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी इथे तयार झाली आहे. त्याची भाजी बनवण्यासाठी दोडक्यांना स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्याचं साल काढून घेतलं होतं आणि त्यानंतर हे दोडके अशा पद्धतीने उभे चिरून घेतले होते. दोडके चिरल्यानंतर त्यामध्ये मसाला भरता येईल अशा पद्धतीने काप आपण याचे करून घ्यायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलंय, त्यासोबतच साधारण दोन चमचे एवढा खोबऱ्याचा किस घेतलाय, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, त्यासोबतच थोडंसं हिंग, कोथिंबीर आणि मी इथे थोडासा घेतलाय सब्जी मसाला, किचन किंग मसाला, थोडंसं मीठ टाकून घेतलंय चवीप्रमाणे आणि हे मिक्सरमधनं वाटून घेतलंय. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण तयार झालंय. आता हे वाटण आपल्याला या दोडक्यांमध्ये भरून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी हे वाटण ह्या सगळ्या दोडक्यांमध्ये भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर आपण जे दोडके भरून घेतले होते ते दोडके मी इथे ठेवून घेतलेत आणि अशा पद्धतीने झाकण ठेवून पाच मिनिटं मध्यम गॅसवरती मी एक वाफ इथे फिरवून घेतली.
पाच मिनिटानंतर हे दोडके आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जो मसाला थोडासा शिल्लक होता तो मी इथे टाकून घेतलेला आहे. वरून आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण मसाल्यात पण टाकलं आहे त्यामुळे मीठ आपण सांभाळून इथे टाकायचं आहे. आणि आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दोडके शिजतील इतपत शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, साधारण दहा मिनिटं मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी किती छान दाटसर म्हणजेच घट्ट झालेली आहे आणि सोबतच दोडके सुद्धा आता इथे शिजलेले आहेत. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे मोहरी सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता जिरं आणि कढीपत्ता चांगला तडतडला की मग त्याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचे. तर आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहे. लसूण सुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यात एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला आहे. कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यातच तुम्ही गरम मसाला सुद्धा ॲड करू शकता. थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि हे सगळं छान परतून घेतलंय. आता ह्याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय आणि आता टोमॅटो शिजेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. टोमॅटो परतून झाल्यानंतर ह्याच्यातच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचंय आणि आता टोमॅटो शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता टोमॅटो छान शिजलेला आहे. आता याच्यात मी बटाट्याचे अगदी बारीक चिरून घेतलेले काप टाकून घेतले आणि आता हे सगळं छान परतून घेते. साधारण दोन तीन मिनिटं हे छान परतून घ्यायचंय. दोन तीन मिनिटं बटाटा ह्या तेलामध्ये परतून झाला की मग आपल्याला याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचं. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता हे सगळं छान एकजीव करायचं. आता झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपली बटाट्याची भाजी इथे व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला हवं तर यातले काही बटाटे तुम्ही क्रश करून याच्यात टाकू शकता, म्हणजे भाजी घट्ट होईल. अशा प्रकारे झटपट आपली ही बटाट्याची भाजी तयार झाली.